कवठेमहांकाळ मधील पाटील होंडा शोरूमला भीषण आग. आगीत लाखोंचे नुकसान. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर. कवठेमहांकाळ शहरातील नवीन एस टी स्टँड समोरील पाटील होंडा शोरूम व महांकाली स्वीट मार्टला भीषण आग लागल्याने लाखोंचं नुकसान झालंय. या भीषण आगीमध्ये अंदाजे तीस ते पस्तीस गाड्या जळून खाक झाल्याची माहिती मिळाली आहे. तर या आगीमध्ये साधारणतः चार ते पाच दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये सर्वाधिक नुकसान हे होंडा शोरूमचं झालंय. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.